मर्सिडीज आहे, कंप्लीट झालेली आहे. आपण सरांना विचारू, एवढ्या लांबून आले होते, त्यांना विचारू की आपलं काम कसं झालं. कसं झालं सर?
खूप चांगलं काम झालं आहे. दादांनी एकदम म्हणजे कंपनी टाईप काम करून दिलेलं आहे आपल्याला आणि सगळ्यांसाठी मी रिकमेंड करेल. एकदम कंपनी मॅच झालेलं आहे आपलं काम. Thank you so much दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार भावांनो, आपली इन्स्टाची रील बघून मर्सिडीज गाडी आलेली आहे. गाडीचा बोनेट, बंपर हे सगळे डॅमेज झालेले आहे. हे सगळे त्यांना 2 दिवसात करून देणार आहे. आता गाडी बघा, गाडीची कंडिशन काय आहे. दादांनी फोटो पाठवले, आपण त्या फोटोवरती सांगितलं, दादा हे सगळं होऊन जाईल. तुम्ही आता गाडी बघा, गाडी झाल्यावर बघा.
गाडीचं बोनेट बघू शकता किती मेजर धडकलेलं आहे. त्यात बंपरला पण क्रॅचेस पडलेले होते. हे सगळं परत आहे तसं करून द्यायचं होतं दादांना, त्याच्यामुळे लगेच डेंटिंगचं काम चालू केलं आपण. आणि हे पार्ट डेंट पुलरने निघत नव्हते, त्याच्यामुळे आपण हातानेच काम केलं. त्याचं पुट्टीचं वर्क कमी ठेवायचं होतं. गाडीचं बेस काम आपण पूर्ण केलं आणि लगेच गाडी भट्टीमध्ये ठेवली. गाडीचं कलरचं काम आपलं पूर्ण केलं होतं. गाडी लगेच वॉशिंगला घेऊन वॉश करून गाडीचा कलर बघा, पूर्ण आपण स्वतः दिसतो त्याच्यात, प्लॅस्टिकसारखा कलर दिसत होता. गाडी premium होती आणि आपलं काम पण प्रीमियमच झालेलं आहे. दादा पण गाडी बघून खुश झाले. गाडीचा कलर एवढा आपण ग्लॉसी केला होता ना, तुम्ही जवळ जाऊन बघा, आरशासारखी फिलिंग येत होती याच्यात. दादाचं कमी वेळेत आणि कमी खर्चात चांगलं काम करून द्यायचं होतं. पूर्ण गाडी आपण पॉलिश पण करून दिली. मला जरी गाडी आवडली असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर नक्की करा, तुमच्या मित्राला नक्की पाठवा.